Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
Big boss आणि बिग बॉस, बिग बॉसमधलं बोलायचं झालं तर डी पी जे बोलतायत, मग ते कॅप्टन्सी टास्कबद्दल असो किंवा नॉमिनेशन प्रक्रियेबद्दल असो किंवा तिथं खेळण्या जा खेळल्या जाणाऱ्या बजेटच्या टास्कसाठी असो, तर डी पी जे बोलतायत त्याच्या मागचा उद्देश जाणून घ्या. जिथं कॅप्टन्सी टास्क येतोय तिथं कॅप्टनशिप सांभाळताना त्यांचा काय पुढील पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून विचार आहे की आपल्या ग्रुपमध्ये कॅप्टन जो होणार आहे त्याला पूर्ण जबाबदारी ती पेलता येईल का, ती कॅप्टनशिप त्याला पूर्णपणे सांभाळता येईल का, आपलं परखड मत त्याला पुढे देता येईल का, या हिशोबाने या हेतूनी त्यांनी कॅप्टन कोण बनावा याचा विचार करावा आणि ते मत ते समोरच्याला पटवून देत होते. तर मी म्हणेल की कॅप्टन बनताना, कॅप्टनशिप गाजवताना प्रत्येकाला आपल्या ग्रुपमधला कॅप्टन झाला आहे आणि आपल्या ग्रुपसाठी ते किती फायदेशीर आहे ते दिसलं पाहिजे, त्या कॅप्टनला तसं वागता आलं पाहिजे, हुशारीनं कुठलीही गोष्ट घेता आली पाहिजे, या दृष्टिकोनातून बोलण्याचा हेतू होता. सो निगेटिव्ह काहीच नव्हतं की हे पेलणार नाही, हे एखाद्याला झेपणार नाही, मीच झालं पाहिजे नसेल त्यांचा आणि नसावा मी म्हणते. नक्कीच प्रत्येकाला वाटतं की मी कॅप्टन व्हावं, तसंच त्यांनाही वाटलं की मी कॅप्टन व्हावं आणि कॅप्टनशिप सांभाळताना आपल्या ग्रुपला पुरेपूर त्याचा फायदा व्हावा हाच हेतू असेल आणि असावा आणि असलाच पाहिजे प्रत्येकाचा कॅप्टनशिप झाल्यावरती, असं मी म्हणेल. आणि कॅप्टनशिप ही प्रत्येकाला व्यवस्थितरित्या हँडल करता आली पाहिजे. बुगू बुगू म्हणून समोरच्या पुढे मान डोलवणारा कॅप्टन हा नक्कीच नसावा असं मी म्हणते आणि असंच डीपींचं मत असेल. कॅप्टनशिप सांभाळताना त्यांनी आपलं परखड मत दिलं पाहिजे आणि ती परफेक्टरित्या पा पेलली पाहिजे त्याला, असं मी म्हणेल. तर मम्मी तुम्हाला काय म्हणायचं?
मला हेच म्हणायचं आहे की जसं धनंजय आमचा घरात आहे, घरात कसा वावरतोय, कसं वागतोय, तसंच तो बिग बॉसच्या घरात आहे.
घरात आहे, बरोबर,
आणि काड्या घालता काड्या घालता असं काय म्हणता तुम्ही? अहो इथं सासवा सुनांच्यात बी तो घालतोयच की काड्या.
हां
जसं इथं वागतोय तसंच तो बिग बॉसच्या घरात वागतोय.
बरोबर आहे. मग तिथं जाऊन काय गोडी गोडी वागायचं नक्कीच नाहीये.
त्यामुळे त्याला अहो मग जनतेला काय हेच पाहिजे काय, भांडाभांडी करत्यालं हे करत्याला असलं पाहिजे काय? चांगल्या माणसाचं काय हेच नाही, क्रेडिटच नाही आहे काय?
तंटे व्हावेत, कल्ले व्हावेत, मुद्दे मांडावेत, पण ते परखडरित्या, कुठली नीतिमत्ता संस्कार सोडून होणारे कल्ले भांडण हे भांडण आणि कल्ले नव्हेत, तर संस्कार जपत बोललेले मुद्दे हे महत्वाचे.
आणि त्या पोक ह्याच्यासमोर येणे, भांडणे भांडण्या म्हणजे त्या ह्याच्यासमोर कॅमेऱ्यासमोर यायसाठी उगाच भांडण नाटकी करतात, भांडणं करतात, हे असलं आमच्या धनंजयच्या ह्याच्यात नाहीच आहे.
उगाच हां, उगाच उगाच नाटकी. हां. नाही.
आणि त्याचं कसं आहे, कॉमेडी आहे, कॉमेडी करणारा, जनतेला हसवणारा आणि हे असं म्हणजे त्याचं हे स्वभाव आहे.
नक्कीच मी म्हणेल माझा नवरा हा स्पष्ट वक्ता आहे. जसा तो आत आहे तसाच तो बाहेर आहे.
हो.
कुणाला दाखवणारा नाही की हां हां की मुद्दामून दाखवणार.
आणि जे बोलते ते ठामच बोलतोय आणि जे बोलतोय चांगलं बोलतोय आणि असं सत्यच बोलतोय, असं खोटं बोलून काय हे करून असलं काय त्याच्या मनात कपटीपणा नाही, काय नाही.
बरोबर आहे. हं.
आणि जे सांगतोय ते चांगल्यासाठी सांगतोय की असं झालं, असं झालं की असं होतंय, असं झालं की असं होतंय. ते ते पटतच ना बिग बॉसच्या घरात, त्यामुळे तो एकटा पडलाय.
बरोबर आहे. एकटा पडलाय असं नाही म्हणतायत, तर बी टीम ही अशी दाखवतीये की माझं मत असं आहे, माझं मत आहे, प्रत्येकाला समोर दिसायचंय. तर माझ्याही नवऱ्याला समोर दिसायचंय, मग ते निगेटिव्हरित्या दिसायचं नाहीये, तर त्यांना स्पष्ट वक्ता होऊन दिसायचंय. जे आत आहे ते बाहेर आहे. त्यांना दिखावा येत नाही, त्यांना उगाचच केलेला हे येत नाही.
त्याला पण मत मत मांडता यायलाच पाहिजे.
हां हां, त्यांना मत.
त्याचं पण बिग टीमवाल्यांनी ऐकायलाच पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जसं तुम्ही सगळ्यांना कॅप्टन म्हणता तसं तुम्ही का म्हणत नाही की धनंजय हा कॅप्टन ह्या आठवड्यात बनला पाहिजे?
हम्म. बरोबर आहे. आणि प्रत्येक गोष्ट दाखवताना मी म्हणेल मम्मी ते प्रत्येक खेळामध्ये आपला खेळ नक्कीच उंचावतायत. हंड्रेड पर्सेंट आपल्या खेळामध्ये नक्कीच ते देत आहेत. कुठंही माघार घेणं नाही, कुठेही हे मला जमत नाही असं नाही, कुठेही हार पत्करले असं नाही. प्रत्येक गेममध्ये त्यांनी दाखवलंय आपला खेळ उंचावून आणि तो नक्कीच उंचावतील. तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे, नक्कीच त्यांच्या मनात कुठल्याही गोष्टीचं कपट नाही. समोरच्याला खेळ समजता यावा, समोरच्याला टीमला आपण हुशारीनं दाखवता यावं, हेच त्याच्या मागचा उद्देश आहे. मी म्हणेल कपटीपणा नक्कीच नाही, काड्या लावणारा तर माझा नक्कीच नवरा नाही आहे. हां, आपला मुद्दा दाखवतील, आपला खेळ उंचावून दाखवतील आणि काय कोल्हापुरी झटका हिसका आहे तो महाराष्ट्र पण आवडीनं बघेल आणि अख्ख्या महाराष्ट्राला हसवून नक्कीच सोडतील. मग ते त्यांनी हसवताना दिसतायत सुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये. प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांचा हा फुटेज असतोच, त्यांचं हे असतंच की ते समोरच्याला हसवतायत. मी म्हणेल यातच मनोरंजन आलं.